आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग बर्जर पेंट्स. रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, इन्फिनिटी बिकॉन, सिस्पे सारख्या असंख्य कंपन्या सध्या धाड घालतायत आणि सर्व गोरगरिबांच्या खिशाला ती कात्री देत आहेत. खरं तर हा विषय पूर्ण महाराष्ट्रभर चर्चेला जात असताना सुद्धा आज गुंतवणूकदार गप्प आहेत. मात्र श्रीगोंदा येथील राजेंद्र म्हस्के जे सामाजिक कार्यकर्ते आहेत हे मात्र गप्प नाही आहेत. खरं तर त्यांचा एक नवा रुपया सुद्धा यामध्ये अडकलेला नसताना सुद्धा सर्वसामान्य हितासाठी कालपासून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्याकडून आपण समजून घेऊयात की प्रशासनाने याबद्दल काय दखल घेतली. आबा नमस्ते, तुम्ही काय सांगाल? खरं कालपासून आपण उपोषणाला बसलेला आहात, या ठिकाणी प्रशासनाने काय आता दखल घेतलेली आहे आणि पुढचा पावित्र्य आपला काय असणार आहे?
प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने माझ्याशी भेट घेतली, माझ्यासंग चर्चा केली. दोन आरोपी अटक आहेत, बाकीचे आरोपी आम्ही शोधतोय, पण आरोपींचा कुठं काय अजून हे लागत नाही आणि मोबाईल स्विच ऑफ स्विच ऑफ आहेत आणि अजूनही गुन्ह्यात काय वाढ होऊ शकते आणि म्हणून करता तक्रारदारांना आम्ही मीडियाच्या माध्यमातून आव्हान करतोय की अजून कोणाला काय दाखल करायचं असेल, कोणाचं काय असेल तर त्या बाबतीत आम्ही त्या ठिकाणी लोकांशी बोलतोय, पण अजून त्या बाबतीमध्ये अजून काय पुढं गुन्ह्याच्या रकमेमध्ये वाढ व्हायला पाहिजे होती, अजून काय वाढ झालेली नाही. आरोपी सध्या याच्यामध्ये पी सीमध्ये आहे आणि अजून आमचा तपास चालू आहे.
खरं तर आता आपलं जे आंदोलन आहे हे राज्यव्यापी आहे. श्रीगोंद्यामध्ये प्रथमतः आपण आता बसलेला आहात. आपला काही मानस आहे का इतर जिल्ह्यामध्ये, इतर तालुक्यामध्ये जाण्याचा?
हे पहा, जिल्ह्याचा तर विषय निश्चित आहे. आपण ज्या जिल्ह्यात राहतो त्या जिल्ह्यातल्या तालुक्यामध्ये जाण्याची माझी तयारी आहे, आणि जिल्ह्याच्या बाहेर जर अशा गुंतवणूकदारांनी जर माझे संपर्क केला आणि ते जर म्हणाले की तुम्ही आमच्या जिल्ह्यात या, आमच्या तालुक्यात, तर मी त्या तालुक्यात जाईन आणि त्या ठिकाणच्या लोकांना जागृत करून त्या ठिकाणी त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार.
जी कंपनी आहे एन्फिनिटी बिकॉन, त्यांचे जे अवताडे साहेब आहेत यांच्याशी आपला काही संपर्क झाला की लोकांचे पैसे देण्यासाठी काय झाला याचा आपला संपर्क काही?
माझा नावतड्याचा एकदाही संपर्क झाला नाही. एक त्यांच्याशी माझा कुठलंही बोलणं झालं नाही. उद्घाटनानंतर त्यांचा आणि माझा कसलाच संपर्क नाही. मधल्या चार महिन्यापूर्वी माझ्या लक्षात आले हे बंद पडणार आहे, त्यावेळेस मी त्यांना पत्र व्यवहार केला होता. ते पत्र त्या काही संचालकाला आणि त्यांना व्हॉट्सअपला टाकलं, पण तरुण त्यांनी मला कसलंही उत्तर दिलं नाही.
इतर जिल्हे, इतर तालुक्यात जाण्या अगोदर ते जे गुंतवणूकदार आहेत त्यांना आपण काही आव्हान करणार आहात की आपण एफ आय आर कशी करावी, काय करावी?
माझा गुंतवणूकदाराला विनंती आहे की आज हे गुंतवणूक ज्यांनी ज्यांनी केली आहे त्यांनी आता पुढे येण्याची गरज आहे आणि एफ आय आर दाखल करण्याची गरज आहे. आपण तिथं वकिलाचा सल्ला घ्यावा किंवा जवळजवळ पोलीससुद्धा त्या ठिकाणी गेल्यानंतर सहकार्य करण्याची त्यांची भावना आहे, पण पुढे येण्याची गरज आहे. आणि आज लोक पुढं काय येत नाही त्याचं एक कारण आहे की आज त्यांच्या रोज एक व्हिडिओ होतात, रोज काहीतरी मेसेज पडतोय आणि त्या मेसेजवर लोकांची दिशाभूल चालू आहे.
राजेंद्र आबा म्हस्के हे त्यांच्या भूमिकेवर ठाम आहे. सर्वसामान्यांचे पैसे मिळवून देण्यासाठी ते अग्रेसर आहेत, परंतु ही जे कंपनी आहे त्यांचे डायरेक्टर आहे ते वेगवेगळ्या ठिकाणी झूम मिटिंग करतायत आणि ते व्हिडिओ लोकांपर्यंत सादर करतायत, परंतु त्यामध्ये सुद्धा एफ आय आर दाखल न करण्याची भूमिका त्यांची आहे. एका अर्थानं ते गुंतवणूकदारांना भीती दाखवण्याचा प्रयास तर करत नाहीत ना, अशी भावना सुद्धा नागरिकांमध्ये आहे. या निमित्तानं आपण सर्वांनी विविध ठिकाणी एकत्र येऊन आपण गुन्हे दाखल करावेत असंच आबांचं म्हणणं आहे आणि यामध्ये नक्कीच आपल्याला यश येईल अशी अपेक्षा आहे. Shrirang Salve, Datta Jagtap, Daksh Times twenty four live, Shrigonda, Ahilyanagar.